Airoli Varta, आरसा समाजाचा.
गोठिवली गावात एकोणनव्वद वर्षांची परंपरा जपत अखंड हरिनाम सप्ताह विठ्ठल मंदिरात नुकतेच वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते कलश पूजन करून सप्ताहाला सुरुवात झाली. गोठिवली ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष धोंडू म्हात्रे व त्यांच्या मंडळ कमिटी यांनी शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले होते. गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि महिलांनी व तरुण मुलांनी हा महाप्रसाद बनवण्यासाठी फार योगदान दिले. तसेच यामध्ये गावातील चांगले आचारी यांचा सिंहाचा वाटा होता. सप्ताहामध्ये हंडी फोडून सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच महिला, पुरुष मान्यवर व पदाधिकारी, प्रभागातील स्थानिक ग्रामस्थ यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माजी खासदार राजन विचारे यांनी देवाचे दर्शन घेतले. त्यांचे मंडळाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन स्वागत करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक एम के मढवी, विनया मढवी, करण मढवी, बाळकृष्ण पाटील आदी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. माजी खासदार राजन विचारे यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच घणसोली सहाय्यक आयुक्त विष्णू धनावडे व अतिक्रमण अधिकारी रोहित पवार यांनी मंदिरात देवाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी जवळपास नऊ हजाराच्या वर नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे यांनी आपली उपस्थिती दर्शवली. संध्याकाळी मोठ्या प्रमाणात पालखी मिरवणूक काढण्यात आली. सर्व ग्रामस्थ पालखी मिरवणुकीत उपस्थित होते. यावेळी मंडळ अध्यक्ष धोंडू म्हात्रे, उपाध्यक्ष जे एस म्हात्रे, खजिनदार अशोक म्हात्रे, उपखजिनदार विजय मढवी, सेक्रेटरी महेश पाटील, सहसेक्रेटरी आकाश पाटील तसेच मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
वाटतं ग्रामस्थ मंडळ गोठिवली यांच्या वतीने या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर या ठिकाणी उभं केलं आहे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल, पंढरपूरची प्रतिकृती या ठिकाणी अ, केलेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, यंदाचं एकूण नव्वदावं वर्ष आहे आणि ही ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून या ठिकाणी आज अ, महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. मी त्यांना अ, या मंडळाचे अध्यक्ष श्री धोंडू म्हात्रे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
हा अखंड हरिनाम सप्ताह एकोणनव्वद वर्ष झाले आणि या एकोणनव्वद वर्षामध्ये या वर्षी या सप्ताहामध्ये महाराष्ट्रामधून नामवंत कीर्तनकार आले आणि नामवंत कीर्तनकार येऊन त्यांनी चांगले कीर्तन लोकांना प्रबोधन केलं. त्या सर्व कीर्तनकारांचे मी आभार मानतोय. तसेच या गावातील आज एक प्रति पंढरपूर असा प्रत्येक कीर्तनकारांनी ह्या मंदिराला उपमा दिलेली आहे, त्या त्याचा मी संपूर्ण कीर्तनकारांचे मी एक आभार मानतोय. आज जवळजवळ या महाप्रसाद आज काळा झाला आणि या काळ्याचा महाप्रसादाचा रूपांतर झालं. या प्रसादामध्ये आज लोक जवळजवळ आठ ते साडेआठ हजार लोक याचा लाभ घेतात महाप्रसादाचा. ते आज ते बघून जर आम्हा संपूर्ण ग्रामस्थांना, कमिटीला त्याचा आम्हाला अभिमान आहे.
अं, काय सांगाल, कोण कोण पाहुणे आले होते, कसं कसं तुम्ही स्वागत केलं आहे, पाहुणे कोण कोण आले?
आज या याच्यामध्ये माननीय माजी खासदार राजेंद्र विचारे साहेब येऊन गेले, माननीय नाईक साहेबांच्या हस्ते कलशपूजन झालं. तसेच आम्ही नरेंद्र नरेश म्हस्के खासदार साहेब यांना पण आम्ही आमंत्रण केलं होतं. माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांना पण आम्ही आमंत्रण केलं होतं. माजी उपमहापौर मंदाकिनीताई म्हात्रे यांना पण आम्ही इथं आमंत्रण केलं होतं आणि सर्वांनी इथं हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी त्यांचे मी आभार मानतोय. तसंच एम के मडवी, विनया मडवी, तसेच करण मडवी, बालकृष्ण मडवी, तसेच आमच्या कमिटीमधले जयेश म्हात्रे, अशोक म्हात्रे, महेश म्हात्रे पाटील, तसेच आकाश पाटील, विजय मडवी या संपूर्ण कमिटीचं आणि सभासदांचं मी अत्यंत ऋणी आहे की त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट करून, सहकार्य करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आमच्या या अखंड हरिनाम सप्ताहाचं कलश पूजनाचं काम शुभारंभ आपल्या विभागाचे लोकप्रिय नेते माननीय महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते प्रतिवर्षाप्रमाणे सकाळी साडेआठ वाजता बरोबर झाले. ते या ठिकाणी येणार नव्हते, कारण त्यांचं ते अधिवेशनाचा टाईम होता का, परंतु गोठवली गावाचा आमंत्रण ते कधी न विसरता या ठिकाणी येत असतात. आणि आम्हाला त्यांचा श्री गणेश झाल्यावर हा अखंड सप्ताह आठ दिवस कसा जातो हे आम्हाला समजतच नाही. अशी व्यक्ती आम्हाला महापूजा कलश पूजण्यासारख्या दरवर्षी आम्हाला मिळते आणि न चुकता येतात. आणि या ठिकाणी इतर सप्ताहामध्ये आहेत, पण कलश पूजांचा कार्यक्रम तसा काय होत नाही ना साहेबांच्या हातचे, पण आम्ही न चुकवता त्यांना आम्ही जोपर्यंत तुम्ही इकडं आहे तोपर्यंत कलश पूजा तुमच्या हातशीच होणार आहे. हे तुम्ही मंत्री असो नसो, आमदार असो नसो, परंतु तुम्ही आम्हाला पूर्व तुमच्या पूर्वजही तिथं आम्हाला हे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही ते कलश पूजनाचा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे त्यांच्या हातशीच करत असतो.
महाप्रसादाचा किती लोकांना लाभ भेटला, कसा इथं कमिटीने नियोजन केलं?
आता पूर्वी महाप्रसाद असे पाच सहा हजार लोक यायची, पण आता लोकसंख्या वाढली, त्याच्यामुळं हे आपण आता सांगू शकत नाही. म्हणजे दहा हजाराचे परत आस आसपास हे महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि अन्नदान करताना लोक दानशूर बरेच आहेत आमच्या गोठवली गावामध्ये. पूर्ण अन्नदान तांदूळ असो, डाळ असो किंवा इतर काय असो, आम्हाला विकत ग्रामस्थ मंडळाला घेत येतच काय घेता येत नाही, घेत घेवत घेतच नाही आम्ही, परंतु आम्हाला भरपूर लोक दानशूर यायचे म्हणून ते आम्हाला दा अन्नदान करतात. आणि भरपूर अन्नदान आम्ही या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे चालू असतो. पाच सहा वाजेपर्यंत अन्नदान लोक सेवन करत असतात.